ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सावंतवाडी शहरातच व्हावं ही राजघराण्याची सुरुवातीपासून इच्छा आहे. त्यामुळे त्यासाठी आवश्यक जमिनीबाबत शासनासोबत आतापर्यंत तब्बल 2 वेळा समझोता करार झाला असून दोन्ही वेळा जिल्हाधिकाऱ्यांसमक्ष राजेसाहेब खेमसावंत भोसले आणि राणीसाहेब शुभदादेवी भोसले यांच्या सह्या झाल्या आहेत. कराराप्रमाणे आता जी अन्य एका व्यक्तीची सही राहिली आहे ती घेण्याची जबाबदारी शासनाची आहे. येत्या 2 महिन्यात त्यासाठी शासनानं प्रयत्न करावेत, अन्यथा जनतेच्या हितासाठी पर्यायी जागा निवडावी असा सल्ला राजघराण्याकडून आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आला.
काय अडचणी नाही आहेत. आम्ही काय अडचणी ठेवले होते ह्याच्यामध्ये, अडचणी म्हणजे पॉईंट्स ठेवले होते ड्राफ्टिंगमध्ये, ते घातले होते आणि काढले पण होते नंतर. पहिल्या वेळेस पण होते, नंतर त्यांनी म्हटलं आणि कमी करा काय काय पॉईंट्स आहे म्हणजे अग्रीमेंटसाठी, ते पण आम्ही व्यवस्थित कॉपरेट करून गव्हर्नमेंटबरोबर आम्ही कॉपरेट केलं आणि ते पण आपले नलिफाय झाले होते आणि सह्या पण झाल्या, नोटरीच्या समोर पण झाली होती सही आमची, सगळं झालेलं आहे आमच्याकडून. पण आता कुठून थांबतंय हे कळत नाही. काय शेवटी पेपरमध्ये वाचतोय की आमच्याकडून कुठून तरी अडचण आली आमच्यातर्फे, राजघराणी अजून हे देत नाही आहेत, आमच्याकडून सगळे झालेले आहेत, आमच्याकडून राजी झाली आहे, आम्ही सगळं म्हणजे आम्ही अडचण आता म्हणजे मध्ये कोण घातलंच नाही. म्हणजे पूर्वी काय होतं की कसं करायचं काय करायचं, जमिनीचं भाग पण झाला आहे, म्हणजे किती द्यायचं काय नाही त्याच्यामध्ये, म्हणजे आता आम्ही जसं आमचं आहे ते केस चालू होती त्याच्यामुळे ती केस पण थांबवली पाहिजे. शेवटी गव्हर्नमेंटनी घातली आहे अपील, ते गव्हर्नमेंटनी कमी केली पाहिजे ती अपील पहिली, तरी पण आम्ही त्या अपीलमध्येच आम्ही आमनेसामने बसून ठराव केला की की बरं आम्हाला थोडं द्या त्याच्यामधलं, बाकीचं आम्ही गव्हर्नमेंटला डोनेट करतो, नगरपालिका असेल का कोण पण चालवलं असेल ते, त्या निमित्ताने एक काहीतरी हॉस्पिटल सुरू होईल तिथं. आम्ही हे पण विचारलं नाही, आर्थिक चं पण विचारलं नाही. आम्ही म्हटलं नुसतं आम्हाला तुम्हाला अडचण असली आर्थिक द्यायची तर थोडा एक भाग आम्हाला बाजूला काढून ठेवा, तो पण झाला होता अग्रीमेंट, मॅप पण तयार झालं होतं, सगळं तयार झालं होतं, सह्या पण झाल्या, पण कुठं अडचण हेही आम्हाला माहीत नाही. का आमदार आज म्हणतात की आमच्याकडून काहीतरी हे आहे, म्हणजे राजघराण्यापासून होत नाही आहे. आमच्याकडून तयारी आहे, आम्ही तयारी म्हणजे तयारी आम्ही राजी पण दिली आहे, सह्या झाल्यात, सगळ्या झाल्यात. असं की नाही की नुसतं तोंडी राजी दिले आहे, कागदावर झालेले आहेत, डॉक्युमेंट झालेले आहेत, स्टॅम्प पेपरवर सगळं झालेलं आहे. आणि हे का गैरसमज व्हायला लागली आहे गव्हर्नमेंटकडून, असे स्टेटमेंट्स करतात, म्हणजे आम्हाला मुश्किल करतात लोक. मग आम्हाला बघतात की राजघराणं का असं करायला लागलं, आमच्या सोयीसाठी गव्हर्नमेंट बांधायला लागले तर आमच्याकडून अडचणी आलेली आहे. असं नाही आहे, आमच्याकडून अडचण नाही आहे काय, आम्ही हो म्हटली. आणि तसं नाही होत असलं, जसं लखनराजींनी सांगितलं की होत नसलं तर दुसरं जागा तरी बघा ना, मग एक ऑल्टरनेटिव्ह ठेवा. इथून झालं नाही, गव्हर्नमेंट असेल तर कोणाचं हे मंजुरी नसेल तिथं आणि होणार नसले तर एक महिन्याच्या मध्ये 2 महिन्याच्या मध्ये तरी देतो आहे आम्ही. आम्ही देत नाही मुदत, लोकांनी पण मुदत दिली पाहिजे. लोकांनी पण म्हटलं पाहिजे की हे काहीतरी एक सांगा की होणार का नाही. नाही तर काय होतं आहे, नुसतं थापा थापा मारून पेपरवर नुसतं थोडं समोर यायचं म्हणून हे करायचं आणि दुसऱ्याला अडचणीत टाकायचं, दुसऱ्याला जबाब द्यायला ठेवता तुम्ही, असं नाही होणार झालं पाहिजे. आणि आमच्याबरोबर कन्फर्म केलं पाहिजे होतं आपण की आमच्या पत्रकारांना सांगतोय, म्हणजे न्यूज देतात ते, की आमच्याकडून पण त्या टायमाला खुलासा केला पाहिजे होतं की आम्ही अडचण घालायला लागलो आहे का तिथं, आमच्याकडून नाही आहे काय अडचण, आम्ही हो म्हटलेलं आहे. आणि हो म्हटले म्हणजे डॉक्युमेंट सगळे केलेले आहेत, आमच्या अटी गाठी सगळं मिटलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि त्यामुळे आता गव्हर्नमेंटच्या हातात आहे ते काय काय करणार आहेत ते. असे बघा, आता ते कॉटेज हॉस्पिटल आहे ते कोर्टामध्ये हे असं निर्णय की पेंडिंग आहे एक, म्हणजे आता हायकोर्टमध्ये पेंडिंग आहे, पण डिस्ट्रिक्ट कोर्टने काय दिलं होतं की हे हॉस्पिटल आता जे हॉस्पिटल आहे ते बिल्डिंग सोडून, त्याची जमीन सोडून बाकी जमीन आमची आहे राजघराण्याची. आणि ही आत्ताची हाय कॉटेज मग ती गव्हर्नमेंटच्या हातातच आहे, म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्येच आहे.
म्हणजे बिल्डिंग आणि बिल्डिंगच्या खालची जमीन ते त्यांच्या हातात आहे.
त्यांनी काय पण करू शकतात.
ओपन स्पेस आहे ते आमच्या ताब्यात आहे, एवढंच आहे.
ते हाय
त्यांचा संतोषाचा प्रश्न होता की.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.